एक पुरी ह्याला टाक.
मटणाला
बारकं मीठ टाकायचं का मोठं?
बारकं टाकायचं, मोठं कशाला?
तुमच्या ह्याच्यानं
मला नाही जी अंदाज गावत बारक्या.
करा घ्या तुमच्या अंदाजाने, मी तर काय सांगणार आहे किती करायचं ते. लय किती होईल एवढ्या बघून करावंच लागल, तेवढं करावंच लागल.
मस्त होईल लय.
एक दोन बरीच माणसं आहेत, सात आठ जणांना.
सात आठ कोण आहे?
मग काय आता इथं आहे तिथं आपण तिघं झाली, बाहेरची दोन, ती दोन, किती झाली? ही दोन पोरी आणखी झाली सात आठ पोरी धरून.
प्रमुख पाहुणे आलं ते महत्वाचं.
प्रमुख पाहुण्यांसाठी स्पेशल मटण तिने कोंबडीचं,
गाऊन कोंबड्याचं आहे.
कोंबड्याच आहे होय.
मग नाद करायचा आहे होई. आईचा पण नाद करून चालतो का? परत आई म्हणेल बटरवाली बसली जाऊ माझ्या.
आता तर म्हणले पोतं कधी आणलं होतं, त्यांना वाटलं कालच आणलं, काल नाही आणलं बाई. आता बस झालं, आता बटर आणायची नाही.
काय
पण वय जायचं बुकाई लागली आपल्या खाया होती ती म्हणून आणते ती.
बोलताना कुठे आहे?
बोलताना नाही बाई.
तुला काय झालं की काय म्हणायला?
कांदा कमी झाला का जास्त झाला?
कांदा भरपूर आहे बाहेर. बरं काही
हम्म.
मस्त आहे ह्याच्यात. काय एक हात
हाय हाय
मम्मी
टाकला की मोठा.
मला दिसला नाही हो.
मम्मी मटण खायचं मला.
आ तुला काय म्हणायला लावले? मता म्हणते ती का?
मटन मटन
काय म्हणायचं? हा मटा म्हणायचं.
नाही.
तू तर मोठी झाली का नाही?
हो.
सुनीताजीला म्हणत होती की मठा मठा खाया कवा यायची.
मटण म्हणायचं आजीला, मी मोठी झाली म्हणायचं आता.
मोठी
मटण म्हण म्हणा.
मटन मटन मटन.
मग आई कसं काय बेत केला आज गावरान कोंबड्याचा?
रविवारी एकादश आहे बाई.
रविवार एकादशी, महाशिवरात्री आहे.
काय माहिती, तीच की तुम्हाला काय माहिती? कॅलेंडर कुठे आहे?
मोबाईलला बघित मोबाईलला बघितलंय मी.
हं.
हम्म.
आजी, मी
काय चर्चा काय नाही काय चालली माळशिरसात कुठे जायचा विषय काय?
हो शिंगणापूरला आपण एकदा गेलतो की महाशिवरात्रीला शिंगणापूरला.
बरं असून द्या आज काही.
हो जायचं काय बारीला?
हो की, पण आता कसं, आता काय काढले आपण, कशाला नाव घेता देवाचं?
असू दे, देवा काय तर खायचं खायचा मग काय तर.
पोरगी आहे बारकीन, कुठे जात आहे देवाला?
पुरगी काय म्हणती का नको जायला?
मी काय
बारकी पोरगी
बरं आय आहे मी जातो.
मी खाऊ का? मी टमाटर खाऊ का?
जावाय दोघं.
द्या की दोघं खरंच. गेलाय का कधी शिंगणापूरला तुम्ही? तितक्या
शिंगणापूरला गेली पण तातोबाला नव्हती गेली.
तितक्या जवळ तातोबाजू गेले नाही ते अजून. आपण किती वेळा गेलोया.
तातोबाला नाही गेली, शिंगणापूरला गेली.
न्यावं रविवारी जाऊ शिंगणाला तातोबाला, नाही तर आपण जाऊ तिघ. चांगलं वापरून घेतलं शिस्त भारी चांगलं लागतं.
हा
वापरायला चांगलं लागतो तर वापरायला लागतं चांगलं म्हणून तेलात.
आईला भूक लागलेली दिसती बरं का. होय गाई, ऐकावं सकाळी जेवली.
पाणी पिली वही.
हो.
चांगलं पाणी
तुझ्या पाणी आहे.
कसं आहे कोंबड्याचं आहे. कोंबडा शिजतो कसा बघायला लगेच आता. हे नाद नाही करायचं. अन्न नाही आणले मटण. हाय वासाला भारी त्याला ये घरकुल मसाला टाकायचा नाही, आपला इसरू टाका, मसाला टाका.
मी शिजल्यावर रस्सा बनवताना असतो का आता असतोय.
हा वापरायचं का आता?
मग काय तर झालं टाकू.
भाकर केल्या होय
आता भाकरी कधी केली?
नाव गरम गरम खायला.
कालवण टाकले की मग भाकरी टाकायच्या लगेच शिजलं की.
होय काय
हम्म.
आहे का बोला ना.
सुकं परतायचं म्हणलं, सुकं परत
आज अं, बरोबर आहे भावाला मग काय बोला नाही
इकडं नवरं
आहे त्यामुळे गप पडली आहे.
कशाला गपती माझं कळा लागते लागते ते काय झाले कुणास ठाऊक, का दवाखान्यात जावं लागते कुणास ठाऊक माहिती.
हा
कळ लागते ह्या गाड्या.
मटण खाते का नाही मग कोणास ठाऊक. झाल्या भाकरी बरं का. खटाखटीमध्ये आईने भाकरी केली आज.
मग काय
आज संध्याकाळचा स्वयंपाक आईने बनवला पेंड्या बांधायच्या मग आहे का नाही. हा बघा रस्सा कशाचा रस्सा आहे बघू. ह्यात काय त्यात काय दाखवा मला.
मी हे काय
बघा सुक रस्सा आणि भात.
भात.
राईस पिठाचा या आणि आज भात
हा
मी भाजी मी
राईस.
ते राहू दे एका साईडलाच.
मी त्याचे भाजी.
तर जाता
झाल्या बाजरीच्या भाकरी
मी पण देते भात.
देते तुला.
चला वाडा जेवाय मला आता नाही काय अडचण.
मला मटण दे.
जेवायचं होय लगेच तुम्हाला.
तर ती राहू दे, ती न ती नको.
बारकी पोरगी जेवायचं. हे बस स्वरा जेव.
छाय तू इकडं बस ग.
मटण ठेवा वाटलं.
वाढू दे मला जेवायला पुरीला.
स्वराला जेवाय वाढ. तसं
मी तर कुठे बसू?
इथं बस.
तिकडं काळपट चार दिसतोय ते म्हणलं असं का होतंय.
प्रकाश पडत उद्या अंधार पडतोय ना.
बरं तुम्ही जेवा दोघी तिघी बी जेवा.
तुम्ही
आम्ही तिघं जेवतो मागणी, मामा मी आणि अण्णा. बरं काय
बाबा
निघ जेव की जेव.
हा नाही राहून दे कशाला लगेच जेवाय.
मला भाजी.
अरे जेव.
भात रस्सा देऊ का नुसता?
हो.
जेव की तू म्हणजे मग.
पीस मोदी.
मग त्यांच्या संग जेवणार कोण?
ते दोघं जेवतील की तुम्ही जेवण आला पेंडा बांधायचे राहिलेत की नाही म्या.
हो दीदी. हो दो.
हो, पेंड राहील ते बांधायची निमे निमेच्या वर राहायचे.
बस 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 मसाती.
दहा वाजले जेवायचं. असू द्या. उद्या शनिवार लागला, परवा दिवशी महाशिवरात्र लागली.
बस.
चला,
मला भाजी.
आज आहे बघा, आज खास आईचा भाऊसाठी आहे का नाही ग?
हम्म.
आईचा भावाला आहे खास
तुमचं मामा.
मी जायचंय.
आमचे सासरे पाटील.
मी जायचंय.
तुमची सासू हो.
कसं काय रस्सा केलाय? रस्सा रस्सा
खाऊ का भात?
दी. हो.
आपला घाटी मसाला आणि येसूर आहे का नाही ग?
बस.
हा.
हे हे दाखव की.
येसूर टाकला ना? होय, येसूर टाकला ना?
टाकलं.
बघा, हाड ती का? हां, असं दावावं लागतं डवारा जेवण आहे का नाही?
हक पप्पा मी जायचं हक. हक मग पादा बस.
ओके
बस. मग पीस.
ओके ओके. काय मग कारभार आहे?
जेवा तुम्हाला वाढते जेवा.
बर, मला वाडा जेवायचा, काय अडचण नाही.
मो दोन. पाणी दी.
हा,
तुला पाणी दिले.
पाणी.
पाणी देईल की मग मी, थांब की. तर घे कांदा. अरे काकडी नाही आणली. टोमॅटो आहे का? टोमॅटो चिरा मामाला बरं का.
टोमॅटो हाय टोमॅटो.
हां, मामाला चिरा टोमॅटो. आता मस्तपैकी बघा जेवण चाललंय आमचं. तुमचं झालं का जेवण? संध्याकाळी स्पेशल काय बनवलं ते सांगा. आणि खास आपला मसाला घरचा वापरून आपण तयार केलेला आहे बरं काही, घरचा गावरान कोंबडा. असं बघा दावावं लागतं कोंबड्याचं मटण. हम्म, नाद नाही करायचा. ह्याला म्हणतात जेवण खरं पाहिजे असं जेवण. आणि ढवार जेवण म्हणजे कुसकुर हाणता आलं पाहिजे. रस्सा बिस्सा, बाजरीची भाकरी कुसकुर आहे का नाही काय?
मग काय
आई आई आमची काय बोला ना.
मग काय
म्हणून पडले.
हा, मौन पडलंय वाईस थोडंसं, असू द्या.
भाकरी करायला चालले ते ना.
आता सुखही घ्यायचं.
नाही ना कांदे इथं.
रस्सा घेतलाय आता कारभारने दिला. काय कारभारी म्हणती, कसं काय आज, काय आहे काय नाही, काय पेशल, कोण आलंय कोण नाही गेलं, काय तू बोला नच लागा.
हो, चांगला आहे मस्त असं बेत. मामा आलं ते, तुमचं मामा आलं ते, आईचे ब्रदर.
हा, तर या सगळेजण जेवण करायला. आईला म्हणतो मी थांबतो मागवाय जेवायला, त्यांच्या संग जेवतो, पण अण्णा नाहीत म्हणते आई. होय काय?
जेव की.
आईने बनवले बा, कसं काय रस्सा झालाय सांगा. झाकून ठेवा, बाद झाला आता रस्सा संपल नाही तर.
संपायचं नाही विषय, वरनं काय पडायची भीती वाटते.
कारभार चमचा म्हणते जिथं आहो वरती काय पडेल.
नाही बाय येत काय वरनं पडलं काय तर.
हम्म. या जेवण करायला मस्तपैकी सुकाही खायला.
तिला काय टाकलंय काय माहिती.
आणि कमेंटमध्ये सांगा कुठून तुम्ही बोलताय, कोणा कोणाला जेवण आवडतं ढवार ते बी सांगा. अहो हॉटेल चालू राहते ती या इरीवारी गुरुवार सकाळ तिला काय ते यायला.
खाणाऱ्यांना काय अडचण,
आपल्याला खाय काय मरतोय मग आपण तर कुठं धुतल्या तांदळासारखा आहे तवा, होय काय?
हम्म.
सगळे खाते ती, सगळ्या वारी.
नाही ग.
फक्त आपण सोमवारचं आणि गुरुवारचं खात नाही.
हम्म काय म्हणते आई मग?
एकादस.
काय नाही बाबा.
महाशिवरात्री आली आता की रविवारी वर्षाची वर्षाची एकादस.
हम्म.
शिंगणापूरमध्ये लय गर्दी असते.
हो तेवढं आहे. बरं द्या सुका द्या इकडं. सुक्याची प्लेट तिकडंच दडावची आहे का नाही स्वरा? पाणी पाणी खाली प्यायचं नसतं ताई, वरणी प्यायचं.
मला वेळच गावान देते तुम्हाला पाणी.
हम्म वरणी प्यायचं. या जेवण करायला.
हम्म.